Namami Gange हर हर गंगे, जय मा गंगे Namami Gange. मंडळी, आता आहे श्रीक्षेत्र हरिद्वार हरिकी पौडी पवित्र अशा गंगामाईच्या किनारी. आताच या ठिकाणी गंगामाईंची परमपवित्र आरती करण्याचं भाग्य आज भगवंताच्या असीम कृपेने प्राप्त झालं. आरती शब्दाचा अर्थ की जसं आपण आपल्या आराध्याबद्दल प्रेम व्यक्त करतो आणि जे आपल्याकडे नजरेचे दोन प्रकार सांगितले, एक विधायक नजर आणि एक आहे विघातक नजर. तर आपल्या आराध्याला ज्या विघातक नजरेनं दृष्ट झालेली असते, तर ही दृष्ट एक आपण जे आरती ओवाळतो त्या आरतीमध्ये त्या ठिकाणी आलेली असते आणि ती आरती परत आपण संपूर्ण आपल्या अंगभर अशा पद्धतीची ती हातामध्ये आरती घेतो आणि आपण आपल्या अंगावरती आपल्या हातांचा स्पर्श करतो की आमच्या आराध्याला झालेली जी दृष्ट आहे त्याची जी बाधा आहे ती आम्हाला हो, परंतु आमचं आराध्य, आमचं दैवत, आमची माई या ठिकाणी सुरक्षित राहावी या पद्धतीचा एक प्रेमभाव आपण आपल्या आराध्याप्रती या आरतीमधनं व्यक्त करत असतो. तर अशाच पद्धतीची मा गंगेबद्दल, गंगा मैयाबद्दल जे प्रेम आहे, या गंगा मैयाला हजारो लोकांच्या विघातक नजरेने जे काही दोष झालेले आहेत ते दोष आम्हाला लागो हा एक भाग आज या ठिकाणी आम्हाला करता आला. आणि एक सर्वसामान्य पद्धतीचं व्यावहारिक जीवन जगत असताना ज्ञात अज्ञात पद्धतीची पातकं या ठिकाणी मानवी जीवनामध्ये होत असतात आणि मग ही पापक्षालना करता खऱ्या अर्थानं पापनाशाचं सर्वात मोठं अशा पद्धतीचं जे काही स्थान आहे ते म्हणजे गंगामय्या. गंगामय्यामध्ये आल्यानंतर स्नान केल्यानंतर या ठिकाणी जीवनातील सगळे पाप, सगळे दोष या ठिकाणी निवृत्त होत आहेत. तर अशाच पद्धतीने आज गंगामाईच्या किनारी येऊन या ठिकाणी गंगामाईची आरती करण्याचं भाग्य मिळालं आणि जीवनात घडलेल्या ज्ञात अज्ञात पातकातनं या ठिकाणी पापक्षालना करता गंगामायांना स्पर्श करून स्नानाचाही या ठिकाणी आनंद घेता या ठिकाणी आलेला आहे. तर मंडळी, या ठिकाणी प्रतिदिनी ऊन, वारा, पाऊस याचा विचार न करता 365 दिवस अविरतपणे या ब्रह्मकुंडावरती सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळेला गंगामाईंची आरती या ठिकाणी होत असते. Padmavati Yatra Company ज्या वेळेला Himalaya Char Dham Yatra असेल, हरिद्वार ऋषिकेश डेहराडून मसुरी ही यात्रा असेल, अशा वेळेला या श्रीक्षेत्र हरिद्वारी येत असते आणि या गंगामाईंच्या परमपवित्र आरतीचा आनंद घेत असते आणि भाविकांनाही देत असते. आनंदाचा सोहळा आपल्याला उपभोगायचा असेल तर निश्चित Padmavati यात्रा कंपनीच्या सहवासामध्ये या. आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती आपण फॉलो करा आणि हा व्हिडिओ जमेल तितके आपल्या नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.